पॉझिटिव्ह आली. मी पुण्याला होतो फार्मसीला, MPSCचा प्रिपरेशन चालू होतं आणि आई आमची पंढरपूरला पाहुण्यांच्या घरी गेली. आई पॉझिटिव्ह आली म्हणून आईला ॲडमिट केलं. आईला 4 रेमडेसिवीर दिले. 4 रेमडेसिवीर दिल्यानंतर आईची शुगर वाढली. आईला वाटलं कोरोनामुळे शुगर आता आयुष्यभर राहते की काय, पण तिला माहीत नव्हतं की रेमडेसिवीरमुळे शुगर वाढते आणि ती तिनं भीती घेतली. आई अकलूजच्या ICU मध्ये आली. 90ची ऑक्सिजन लेवल तिची 82-83 व्हायला लागली भीतीपोटी आणि डॉक्टरांनी बायपॅप लावलं. बायपॅप लावलं, 2 तासानंतर आईची ऑक्सिजन लेवल 70वर गेली. म्हणजे भीतीपोटी झालं. पण तरी मी निलेश लंकेंना फॉलो करतो, गोवेलचा काढा देतो आणि गोवेलचा काढा, देशी गायचं तूप या सर्वांमधून आमची आई वाचली आणि 8 दिवसात 43 पेशंट मेले. परंतु निलेश लंकेंच्या कोविड सेंटरमध्ये एकही मेलं नाही. माझी देखील आई सुखरूप वाचली. याला कारण म्हणजे निलेश लंके साहेब आहेत, हे देखील आम्ही विसरू शकत नाही. परंतु महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नव्हे गजकरण. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे बुद्धिरूपी वेगरूपी वात्सल्यानं केलेलं मानवतेचं विवरण म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण. खरं तर मी कॉलेज असताना मला असंख्य म्हणजे एक फार मोठी आवड आहे की शिवाजीराव निलंगे पाटलांपासून ते आढळराव पाटील, वसंतराव नाईकांपासून पवार साहेब, गोपीनाथ मुंडे साहेब या सगळ्यांबद्दल ऐकण्याची मला आवड आहे. रात्री 2-2 वाजेपर्यंत निलेश लंके साहेबांच्या रील्स असतील, रोहितांच्या असतील, अनेकांची ऐकण्याची आवड आहे. परंतु सांगायचा भाग एक की एकदा गोपीनाथ मुंडेचा एक नांदेडचा एक दौरा होत असेल आणि त्या दौऱ्यामध्ये एवढा त्यांच्यावर हल्ला झाला आणि ते हल्ला झाल्यानंतर असं झालं की त्या ठिकाणी क्रेडिट घेण्यासाठी पत्रकारांनी विचारलं की शरद पवार साहेबांनी हा मुद्दाम घडवून आणलाय का? त्यावेळी निलेश लंके म्हणले की पवार साहेब हे माझ्यावर प्रेम करणारे एक अजात शत्रू आहेत. विचारधारा जरी वेगळी असली तरी दिल्लीमध्ये हक्काने चौकशी करणारे फक्त पवार साहेब आहेत. महाराष्ट्रातला फक्त शारदा मातेचा पुत्र आहे तो, महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रश्नाची जाण असलेला नेता आहे आणि तो नेता हा माझ्यावर हल्ला करू शकत नाही, माझ्या केसाला देखील धक्का लागू नये याची काळजी घेणारे हे पवार साहेब आहेत. म्हणून याच्यावर मला एक वाक्य सुचायचं की महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नव्हे गजकरण, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे वात्सल्यरूपी बुद्धिरूपी विवेकरूपी वात्सल्यानं केलेलं मानवतेचं विवरण म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण. आणि याची प्रचिती ही मला वाटतं की त्या ठिकाणी लंके साहेबांच्या चरणातून पावला पावलातून येते. कारण विखे पाटील असतील, अशा विखे पाटील सारख्या एका दिग्गज घराण्याला देखील हरवलं हे एक उदाहरण फक्त आणि फक्त लोकशाहीचं आहे. कारण मला वाटतं की लोकशाहीच्या माध्यमातून हुकुमशाही देखील मोडीत काढता येते आणि त्याचं जिथं जागतं उदाहरण म्हणजे निलेश लंके साहेबांच्या कार्यकर्तृत्वातून घडून आले. एवढं मी बोलून माझे 2 शब्द थांबवतो. निलेश लंकेंना पुढच्या समाजकार्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं, कांतीलाल पाटील असतील, समस्त खळवे ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.